अभिनेत्री tejashri pradhan सध्या अनेक गोष्टींसाठी चर्चेत आहे. तिच्या एका सिनेमाच्या निमित्ताने ती अनेक चॅनल्सना मुलाखत देताना दिसतीये. तर माय महानगर या चॅनलशी बोलताना तेजश्री तिच्या हक्काच्या घराबद्दल पहिल्यांदाच व्यक्त झाली आहे. तेजश्री म्हणाली, आपण लहानपणी इतके निखळ असतो ना, आपल्या बोलण्यामागे काही इंटेन्शन्स नसतात आणि म्हणूनच ते लॉ ऑफ अट्रॅक्शन तिथे काम करतं. आता आपण काही गोष्टी मागतो त्यामागे नफा आणि तोटा असतो, पण लहानपणी तसं नसतं. तर मी असंच एकदा 8-10 वर्षांपूर्वी गोरेगावच्या एका जागेबद्दल बोलून ठेवलं होतं की मला इथे राहायचंय. त्यानंतर अनेक वर्षांनी मी माझं घर घेतलं गोरेगावात आणि त्या घरात राहिल्यानंतर 5 वर्षांनी मी आणि माझी मैत्रीण आम्ही कॉफी पीत बसलो होतो. तेव्हा सडनली मला ती गोष्ट आठवली की अरे, मी काही वर्षांपूर्वीच याच रस्त्यावर म्हणाले होते की मला इथे राहायचंय आणि मी इथे राहते. सो हे मी कधीच प्लॅन केलं नव्हतं, पण तुम्ही फार मनापासून काहीतरी मागता आणि ती गोष्ट पूर्ण होते. इतक्या वर्षात पहिल्यांदाच तेजश्री तिच्या या हक्काच्या घराबद्दल बोलताना दिसली आहे. नुकतंच तिची आणि अभिनेता सुबोध भावेची मुख्य भूमिका असलेला #तदेव लग्नम हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. तर सध्या तेजश्री स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता ही भूमिका साकारतीये. तिच्या या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. तर याआधी तेजश्री या गोजीरवाण्या घरात, तुझं नि माझं घर श्रीमंताचं, अग्गबाई सासूबाई, होणार सून मी या घरची या मालिकेत झळकलीये. तर होणार सून मी या घरची या मालिकेतल्या तिच्या जान्हवी या भूमिकेमुळे तिला ओळख मिळाली. याचसोबत ती डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, ती सध्या काय करते यासारख्या सिनेमांमध्येही झळकलीये. तुम्ही तेजश्रीसारखी कोणती गोष्ट मॅनिफेस्ट केली आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.